नाही, तिथला तो अनिल म्हणून मुलगा आहे, त्याच्यानंतर प्रवीण झांबरे, छोट्या म्हणून एक मुलगा आहे खेडकरांचा, त्या गावचे सरपंच विनोद म्हणून एक आहे. हे सगळे लोक त्या ठिकाणी संपर्कात होते. आणि थोडंसं काय आहे की त्यांना आम्ही काल रात्रीपासनं, मी नाही माझे बंधू देवीदास आबा हे त्यांच्याशी कॉन्टॅक्टमध्ये होते, रात्रीपासून त्यांना खाली या म्हणत होते, परंतु ते अलीकडे आले नाही. तिथले दोन कुटुंब आली, पण हे कुटुंब मात्र पावसे आणि महारनोर हे दोन कुटुंब त्या ठिकाणी राहिले होते. ठीक आहे, शेतकरी आहे, जनावरं आहेत, त्याच्यामुळं काय आहे की माणसाचं स्वतःच्या जीवापेक्षा जनावरावरती अधिकचं प्रेम आहे हे आमच्या भागामध्ये या ठिकाणी दिसतंय. परंतु जिल्ह्याचे कलेक्टर, आमच्या तहसीलदार आणि मी नंतर बोलून पटकन एन डी आर एफची टीम त्या ठिकाणी बोलवली. प्रत्यक्षात मला तिथं जाता आलं नाही, परंतु माझे बंधू, पुतण्या, मुलगा, बाकीचे सर्व मंडळी त्या ठिकाणी होती. आणि जवळपास बारा ते तेरा लहान मुलं त्याच्यामध्ये दोन तीन आहेत, असे बारा तेरा लोक रेस्क्यू करण्यात आलेले आहेत. म्हणजे आता एकही माणूस माझ्या मतदारसंघातला, विशेषतः आष्टी तालुक्यातला आणि दोन्ही तालुक्यातला कोणीही ट्रबलमध्ये नाही. कारण यावेळेस आज जे आहे ते कडा किंवा धामणगाव इकडून येणारं पाणी थोडं कमी होतं, परंतु कांबळी, विशेषतः मेहकरी आणि सीना, सीना मात्र अतिशय धोक्याच्या पातळीवर, म्हणजे सत्तावीस हजाराच्या पुढं आणि जवळजवळ पंधरा ते वीस हजाराच्या आसपास मेहकरी असा डिस्चार्ज होत असल्यामुळं पाणी लवकर त्या ठिकाणी कमी होत नव्हतं. आणि पूर्वी जेवढं पाणी आलं होतं, मागच्या वेळेस पाणी येताना मेहकरी नदी जी आहे ती लेट त्या ठिकाणी आली होती आणि आजच्या एवढं पाणी सीनामधून जे पाणी आलेलं आहे एवढं पाणी त्यावेळेस आलेलं नव्हतं. परंतु आज नवीन एक ॲडिशन या ठिकाणी झालं की आष्टी आणि आष्टा मंडळ.
आता जोकासू एस टी पी या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू एस टी पी तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.